नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वारकरी बांधवांच्या सेवेतून विठ्ठल भक्तीचा वसा महंमदवाडी ग्रामस्थांनी जपला असल्याचे प्रतिपादन माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांनी महंमदवाडी येथील मनपा शाळे येथे बोलताना केले. सालाबादप्रमाणे यंदाही संत सोपानकाका दिंडी सोहळ्यातील रथाच्या पुढे दिंडी क्रमांक दहा आणि पालखीच्या मागे दिंडी क्रमांक बावन्न या दिंड्यांचा मुक्काम महंमदवाडी येथे होता. प्रस्थान कार्यक्रम आणि महाप्रसाद वेळी नगरसेविका प्राचीताई आल्हाट या बोलत होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस जनसेवक कलेश्वर भाऊ घुले, शिवसेनेचे नेते आशिष भाऊ आल्हाट, पैलवान दत्ताभाऊ घुले, बाळासाहेब मनाजी भानगिरे, सामाजिक कार्यकर्ते अस्लम शेख, बबन नारायण घुले, दिंडी प्रमुख हरिभक्तपरायण विश्वनाथ देसाई देशमुख, हरिभक्तपरायण हरिदास महाराज पवार राडे, कार्यवाहक हरिभक्तपरायण प्रकाश बोधले महाराज, हरिभक्तपरायण बब्रुवान बांडे महाराज, हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज जोशी, हरिभक्तपरायण अशोक महाराज क्षीरसागर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पैलवान दत्ताभाऊ घुले यांच्या निवासस्थानी भजन, कीर्तन, महाप्रसाद, हरिपाठ आदी कार्यक्रम संपन्न झाले. सामाजिक कार्यकर्त्या आशाताई घुले, जनसेवक कलेश्वर भाऊ घुले, नगरसेविका प्राचीताई आल्हाट, उद्योगपती संतोष घुले, अंकुश एकनाथ घुले, दत्तात्रय ज्ञानोबा घुले, पायल घुले आणि मान्यवर स्थानिक नेते, ग्रामस्थ यांनी दिंडी सोहळ्याचे स्वागत करत वारकऱ्यांच्या सेवेमध्ये योगदान दिले. दिंडी सोहळ्यास माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांनी मदतनिधी सुपूर्द केला, तर जनसेवक कलेश्वर भाऊ घुले यांचे महाप्रसादासाठी विशेष सहकार्य लाभले. पाहूया या सोहळ्याच्या निमित्तानं मान्यवर आणि महाराज मंडळींनी व्यक्त केलेले मनोगत.
दरवर्षीप्रमाणे नववा वर्ष महंमदवाडीमध्ये पालखी सोहळा साजरा होत आहे. पालखीमधले सर्व वारकरी, जी दिंडी जी महंमदवाडीला लाभलेली आहे ती ह्या नववा वर्षी त्या महंमदवाडीमध्ये आलेली आहे. सर्वात प्रथम सर्व सर्व ज्येष्ठ नागरिकांचे सर्वांचे मनापासून महंमदवाडीच्या वतीने स्वागत करते आणि नक्कीच त्यांचे आशीर्वाद, जो हा प्रवास त्यांनी सुरू केलेला आहे व विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी भेटण्यासाठी, नक्कीच हा प्रवास त्यांचा हा उन्हा ताणाचा पावसाचा असणार आहे. आणि ह्या सर्व पा ह्या प्रवासाच्या मध्यंतरी ते आमच्या इथे थांबलेले आहेत. महंमदवाडीत दत्तादादा असतील, कलेश्वर भाऊ असतील किंवा आम्ही सर्व महंमदवाडीतील माझा आल्हाट परिवार असेल, ह्यांना हे सौभाग्य भेटलेलं आहे की आम पालखीतील सर्व हे वारकरी आहेत ते इथे थांबणार आहेत. त्यांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था ही एक दिवसासाठी आम्ही करत आहोत. नक्कीच हा आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आम आपण सर्व ह्या मोठ्या प्रवासासाठी इथे थांबलेले आहात. आणि महंमदवाडीमध्येही आमचं कुलदैवत विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सोहळाही पूर्ण वर्षभर चालू असतो. त्या सोहळ्याच्या माध्यमातून सर्व पंढ वारकरी असतील, हबप महाराज असतील, ते आम्हाला चांगले दर्शन, चांगले समस्त देस देत असतात. पण नक्कीच आपण सर्वजण इथे आल्याबद्दल मी आमच्या गावस्थानाच्या वतीने आपले सर्वांचे सहर्ष असे स्वागत करते.
रामकृष्ण हरिमाऊली.
बोला, तुम्ही बोला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी पालखी सोहळा या थाटामाटामध्ये होणारा हा सण या ठिकाणी आपण सर्वजण पाहत आहोत. महंमदवाडीमध्ये संतश्रेष्ठ सोपान काका ही पालखीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचे बंधू दत्ताभाऊ घुले आणि त्यांचं संपूर्ण परिवार या ठिकाणी स्वतःला गेल्या अनेक वर्षापासून या सेवेसाठी झोकून दिलेलं आहे. एक अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य आणि नियोजन त्यांचं या भागामध्ये होत असते. हे काम करत असताना पालखी सोहळ्यामधून अनेकजण या ठिकाणी भक्तिरसाने माऊलीच्या गजरामध्ये सर्वजण एकत्रित देऊन या ठिकाणी सर्वजण आपलं घरदार सर्व विसरून या पंधरा वीस दिवसाच्या कालाम कालखंडामध्ये माऊलीच्या दर्शनासाठी आळंदी ते पंढरपूर असं जे काही नियोजन ठरलेलं आहे त्याप्रमाणे पायवारी करत असतात. महंमदवाडी भागामध्ये आज जो पालखी या ठिकाणी आलेली आहे त्या सर्व वारकऱ्यांचं महंमदवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. काल आलेली ही पालखी अतिशय चांगल्या प्रकारचे सुनियोजित पद्धतीने या ठिकाणी काम करत असताना मी देखील त्यामध्ये सहभागी झालो आणि अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी मला कीर्तन, प्रवचन, सकाळचा काकडा या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा झाला. सांगत असताना या ठिकाणी मी चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी दाखवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नका. म्हणजेच आज या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती जर आपण पाहिलं तर कोणत्याही प्रकारचं शीन दिसत नाही. अतिशय भक्तिभावाने एका कुटुंबाप्रमाणे ही सर्व मंडळी या ठिकाणी फिरत असतात, सगळीकडे जात असतात, सगळ्यांना त्यांची सेवा करण्याचं काम आमच्यासारख्याला देत असतात. आमच्या भगिनी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांचं देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं प्राबल्य आहे. त्यांनी चांगल्या प्रकारची सेवा गेल्या नऊ वर्षापासून केलेले त्यांनी सांगितलेलं आहे. आमचे आशिषभाऊ आल्हाट असतील, दत्ताभाऊ घुले असतील, आमचे बाळासाहेब मामा भानगिरे असतील, आमचे चुलते बबनरावजी घुले असतील, संतोषजी घुले असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी काम करत असतात. या ठिकाणी संतश्रेष्ठ सोपान काका पालखी, हरिभक्त परायण हरिदास महाराज पवार आणि दिंडी मालक देसाई महाराज देशमुख यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन गेले अनेक वर्षापासून करतात. त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आज जे काय आम्ही सेवा करत असताना थोडंफार कमी जास्त झालं असेल ते याची उणीव पुढच्या वर्षी देखील करू, अशाच शुभेच्छा आणि सदिच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
ज्ञानोबारायांचं प्रस्थान झाल्यानंतर अनेक वर्षा पर परंपरेनं चालत असलेली आमची सोपान काका दिंडी सोहळ्यातील रथाच्या पुढे दहा क्रमांकाची दिंडी, त्या दिंडीचे चालक मालक हरिभक्तीपरायण देसाई महाराज देशमुख यांनी बऱ्याच वर्षाप्रमाणे चालत येत असताना आम्ही ज्या वेळेला महंमदवाडी नगरीमध्ये प्रवेश केल्यानंतर आनंदानं उत्साहानं आमचं या ठिकाणी पूजन केलं जातं, आमचा सत्कार केला जातो. तसं पाहिलं तर गेल्या वर्षीपासून जर विचार केला, अनेक वर्षांना आम्ही मुक्कामाला या ठिकाणी न येता आम्ही मधीच भेट देण्यासाठी येत असतो. परंतु गेल्या वर्षी आम्हाला आदरणीय हरिभक्तीपरायण प्राचीताई आल्हाट नगरसेविका यांनी आमंत्रण दिलं की तुम्ही आम्हाला सेवा द्या, तुम्ही आमच्यात मुक्कामाला या, तुमच्या आमच्याकडून सेवा होईल किंवा तुमचे सगळे जे काही अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करू. आणि म्हणून या टीमनी तसंच आमचे कलेश्वर भाऊ घुले राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस, तसेच दत्ताभाऊ घुले राष्ट्रीय तालीम संघ सभासद पुणे आणि आशिष आल्हाट उद्योजक महंमदवाडी, बाळासाहेब भनगिरे उद्योजक महंमदवाडी यांनी आमचं आगो या ठिकाणी आल्यानंतर सुंदर असं स्वागत केलं. आम्हाला कुठलीही उणीव भासली नाही. प्रेमानं आदरानं त्यांनी आमचं स्वागत केल्यानंतर आम्हाला आश्रय दिला, आम्हाला भोजन दिलं. खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे दिंडीमध्ये संतांची सेवा करत असताना त्यांनी देवाची सेवा म्हणून केली, कारण देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा ज्याप्रमाणे दिवाळीला सण साजरा करतो त्याप्रमाणे आपल्या घरीसुद्धा घुले महाराजांनी उत्कृष्ट असं स्वागत केलं, सुशोभित केलं आणि यांच्या ठिकाणी आम्ही त्यांचे ऋणी आहोत. ज्ञानोबाराय त्यांना सद्बुद्धी देवो, प्रतिवर्षी असेच त्यांच्याकडून आम्हाला लाभ मिळावा आणि एवढीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो, ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येवो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा त्यांच्याकडून घडो ही त्यांना सदिच्छा.